तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांची तळागाळातील जनतेशी असलेली नाळ, व्यापक जनसंपर्क आणि कामांचा पाठपुरावा करून सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा घेतलेला ध्यास या गुणवैशिष्ट्यांमुळे सध्या मेहकर विधानसभेत संदीप गवई यांचं नाव चर्चिलं जात आहे. रस्त्यावरचा कार्यकर्ता अशी ओळख असणारे व्यक्तिमत्व म्हणजे तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई. सामाजिक कार्यामध्ये विविध उपक्रम राबविणारे, रक्तदान शिबिरे, विवाह सोहळा, पुरस्कार सोहळा, गुणवंत विद्यार्थी सत्कार, शासकीय योजना, विद्यार्थ्यांचे शालेय प्रश्न, शेतकरी शेतमजुरांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, महिला सक्षमीकरणाचे प्रश्न मार्गी लावणे तसेच गोरगरिबांच्या अडचणीमध्ये धावून जाणं या गुणविशेषावर ते निलेश लंकेंसारखे होऊ शकतात यावर आता चर्चा सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीत हा भिडू अनेकांची डोकेदुखी ठरू शकतो. तिकडे निलेश लंके या सामान्य माणसाने प्रस्थापित व्यवस्थेशी दोन हात करून विजय मिळवलाय. याला कारण ठरलाय तो रस्त्यावरचा अडीअडचणीतला धावून जाणं. मेहकरमध्ये हॉस्पिटलचे कुठलेही काम असो वा सरकारी ऑफिसमधलं काम असेल तर सर्वांना आठवतो तो रस्त्यावरचा कार्यकर्ता संदीप गवई. तथागत ग्रुप संघटनेच्या माध्यमातून संदीप गवई गेल्या 15 वर्षापासून कार्यरत आहेत. संघटनात्मक पातळीवर मोठं काम त्यांचं सुरू आहे. सध्या विधानसभेची लगीनघाई सुरू असून अनेकांची नावं उमेदवारीसाठी चर्चेत आहेत. त्यामध्ये संदीप गवई हे नाव सुद्धा घेतलं जात आहे. सध्या युती व महाआघाडीचं राजकारण सुरू आहे. जागा वाटपात जागा कुठल्या पक्षाला सुटणार हे गुलदस्त्यात असलं तरी अनेकांनी मात्र आपली तयारी सुरू केली आहे. काही उमेदवार हे प्रस्थापित उमेदवार आहेत तर काही उमेदवारांना कुठलीही पार्श्वभूमी नाही. ते स्वकर्तृत्वाने पुढे येण्याचा प्रयत्न करत आहेत. संदीप गवई हे मेहकर शहरातील सर्वसामान्य कुटुंबांमधील आहे. कुठलाही राजकीय वारसा नसलेले ते सर्व समाजासाठी तथागत ग्रुप या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात एक आगळीवेगळी ओळख निर्माण करणारे युवक आहेत. मेहकरच्या राजकीय पटलावर उदय संघर्ष सामान्य माणसाचा पावलाय. हाकेला धावून जाणारा कार्यकर्ता अशी ओळख असणारे संदीप गवई हे आपल्या कामाच्या बळावर अनेकांच्या काळजात धडकी भरवू शकतात. सध्या राजकारणाचा ट्रेंड बदललाय. लोकसभा निवडणुकीत याची झलक दिसून आली. निलेश लंके हे त्याचं मोठं उदाहरण ठरले. तर कुठलीही पार्श्वभूमी नसताना एखादा रस्त्यावरचा सामान्य माणूस विधानसभेत जाईल हे तर दिवा स्वप्नच. परंतु जिद्द आणि चिकाटी, जनसामान्यांचा पाठिंबा असेल तर काय होऊ शकतं हे लंके यांनी दाखवून दिले. मेहकर तालुक्यात लंके अशी ओळख असणारे संदीप गवई यांनी कंबर कसल्याने सध्या या कार्यकर्त्यांच्या उमेदवारीची चर्चा चांगलीच सुरू झाली. Star 24 Fast News Madhav Khabia.